सावंतवाडी शहराच्या व्यवस्थेवर फार नाराज. अनेक विषय निर्भीडपणे सांभाळले गेले पाहिजे होते. ते शहराच्या एखाद्या रस्त्यावरती पडलेलं कसपट पण उचललं जायचं. आज त्याची झालेली दुरवस्था बघितली तर अत्यंत मनाला वेदना होते. त्याचं कारण तुमचं नसलेलं दुर्लक्ष, तुम्ही दुर्लक्ष हेच असू शकतं. पण त्यामुळे कुठचाही कर्मचारी त्या ठिकाणी नाही. तुम्ही फिरून बघितल्यानंतर अनेक नागरिक सांगतील की हे शहर काय होतं आणि कसं होतं आणि आज शहराची झालेली अवस्था ही बघितल्यानंतर प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये चीड आहे. आज येताना पहिल्यांदा आलो, निमन काही लोकांना घेऊन आलो, कोणालाही बोलवलं मी तुम्हाला एकटा जायचं, सोबत चार लोक आले. वाटलं असतं तर हजारो लोक या ठिकाणी येऊन उभी राहू शकतात. सगळ्या रिक्षा चालकांचे नाराजी आहे. त्यांचे जे स्पेअर पार्टचं नुकसान होत आहे, प्रत्येक गाडीचं नुकसान होत आहे, त्याची जबाबदारी तिथल्या कर्मचाऱ्यांची आहे, तिथल्या इंजिनियरची आहे. आज बघितले तुम्ही रस्ते, रस्त्यावरती रस्ते का खराब झाले, द्या उत्तर मला.
काही रस्ते जे आहेत मार्केट रोड आहे, त्याचे इथं दुरावस्था झाली, ही गोष्ट नाही.
पण जबाबदारी कोणाची होती?
जबाबदारी
लक्षात घ्या, ठेकेदाराला टेक्निकल माहिती असते नाही?
आपल्या
सांगा, ठेकेदाराला माहिती असते? ज्या दिवशी तुम्ही बिल काढलं त्या दिवशी त्याच्यावरती शेरा आहे. 100% योग्य रस्ते असले बिल काढायला हरकत नाही. कोणी शेरा मारलाय? कोण इंजिनियर आहे इथं? बांधकामचा इंजिनियर कोण मारलाय ना शेरा त्याच्यावरती? उत्तर द्या. हा, 100% काम व्यवस्थित आहे, त्यामुळे बिल काढायला हरकत नाही. महाभ्रष्टाचार कोणाचा? तुम्ही इंजिनियर काय करत होता? तुमचा शेरा आहे ना? काय कारवाई करणार सांगा मला याच्यावरती. जबाबदारी घेऊन उपयोगाची नाही. सांगा कारवाई काय करणार ते.
100% याच्यामध्ये
नाही, मला सांगा, शेरा मारला त्यांनी म्हणजे त्यांनी सगळे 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 टेस्ट घेतले याचा अर्थ होतो ना. मग का लोकांना त्याचे भोग भोगावे लागलेत? काय काही खायची गोष्ट आहे? तुम्हाला वाटलं संपूर्ण नागरिक सोशिक आहेत, सावंतवाडीचा नागरिक कोणी काय विचारणार नाही असं वाटलं तुम्हाला? परवा फोन केला होता तुम्हाला, वेळ नाही घ्यायला फोन.
काय वाटलं तुम्हाला? नागरिक शोषक आहेत, नागरिक इथं खाल्लं तर चालतात, इथं कोणी विचारत नाही. ही तुमची भावना तरी. नाव काय तुमचं? किती वर्ष काम करताय? हा, एक वर्ष.
किती वर्ष?
मारला शहरात त्याच्यावरती. आता उद्या नोकरी गेली तर काय आई वडिलांना सांगणार? इथे असे अमुक अमुक पैसे खाल्ले म्हणून माझी नोकरी गेली म्हणून काय सांगणार? सांगा मला. साहेब, त्यांनी शेरा मारलेला आहे, त्याची जबाबदारी तुम्ही घेऊ शकत नाही. याचा अर्थ ते कुडपकर मारलाय ना, तुम्ही त्याची चेकिंग करा. किती पर्सेंट त्याच्यावरती डांबर टाकलं? बीएम वरती 3% वाढलं माझे तिथं. हा, कार्पेटवरती 6 ते 7% पाहिजे, 5 पेक्षा जास्त पाहिजे. तुमचा मनुष्य होता त्या ठिकाणी? मला उत्तर द्या, तुमचा मनुष्य कोण होता त्या ठिकाणी? प्लांट वरती कोण होता? त्यांचं टेम्परेचर किती होतं? आणि इथं आणल्यानंतर टेम्परेचर कोणी चेक केलं? कोणी चेक केलं? मनोज, तुम्ही बोलू नका, म्हणून त्यांना बोलून दे.
साहेब, साहेब, व्हिडिओ आहेत. डांबर टाकताना तिथे कोणी नव्हतं. माझ्याकडे व्हिडिओ अवेलेबल आहे. तुमचा हा माणूस कोणी नव्हता.
द्या उत्तर याची. काय ना काय डिस्टर्ब करू नका, नंतर सांगतो.
दादा येऊ नका.
कुडपकर, त्याच्यावरती शिरा कोणाचा आहे मला सांगा. तुमचा आहे, तुमचा आहे, तुमचा आहे. मग दोषी आहेत ना? 100% व्यवस्थित काम असल्यामुळे बिल काढायला हरकत नाही. हा?
ते आपण जे ते त्याच्या ह्याच्यामध्ये पावसाळ्यामध्ये तो हा जो मार्केट होता तो उखडला. कोकणमध्ये दुकान आहे तो पट्टा बनला होता आणि जे हे आहे आणि शाहबुद्दीन नाही उताराचा भाग आहे तिथला.
आम्ही एक काम करतो.
नाही, नाही, एक मिनिट, एक मिनिट थांबा. भटवाडी आहे. जे सगळे नवीन रस्ते केले ना, एक एक मिनिट साहेब, जे सगळे नवीन रस्ते केले, तुम्ही तर फक्त हे दोनच रस्ते दाखवताय, एकाकडे उतार आहे, एकाकडे पाऊस आहे, एकाकडे आहे, असं यांनी दाखवलंय. पण जे सगळे नवीन रस्ते जे केलेले आहेत ते सगळ्यांना प्रॉब्लेम आले. आणि तुम्ही जर पावसाचा दुसऱ्याचा पावसाचा
आहे. केलं भटवाडीचा.
भटवाडी मी दाखवतो.
लक्षात घ्या.
मी दाखवतो.
बोलणं
थांबा थांबा, लक्षात घ्या.
मी दाखवतो भटवाडी.
पर्टिक्युलर नाही, 100% रस्ते खराब झाले.
सगळे रस्ते खराब झाले.
तुम्ही एक भटवाडी हे साहेबांच्या बाजूचे रस्ते थांबा.
नाही, नाही,
मिलाग्रीच्या टोकापासून बाजारपेठेत आउटलाईन सगळीकडे, काजी दिंडीकडे जावा, गर्दीत जावा, इकडे जावा, वारंगावटात जावा.
नाही, नाही, आतापर्यंत एक मिनिट, एक मिनिट, सावंतवाडीच्या शहरातले रस्ते आतापर्यंत जे पूर्वी यापूर्वी होत होते ते अत्यंत म्हणजे त्यांना कुठेच नाव ठेवण्यासारखं नव्हतं. पण या वर्षी जे सगळे रस्ते झालेले आहेत ते सगळ्या रस्त्यांना प्रॉब्लेम आहे.
त्यावेळी हेच होते ना?
हे कारण काय?
दुसरे होते.
कारण काय?
कुडपकर साहेब, तुमची
तुमचा कोण ऑफिसर जाग्यावर नसतो, तुमचा कोणाचा दर्जा हे नाही.
बरोबर. तुम्ही त्यावेळी रस्ते का खराब होत नाही होते? आताच का झाले? आताच का झाले ह्या प्रश्नाचं उत्तर द्या. त्यावेळी सुद्धा बिला तुम्हीच काढी होत्या, मापा तुम्हीच देत होत्या, उन्हात जाऊन उभे तुम्हीच टोपी घालून उभे होत्या, आमका माहिती आहे. मग आता ह्या 2.5 वर्षात जा काय नगरपालिकेत चालला त्याका जबाबदारी तुमची नाही.
हा? मग आता तुमच्यावर कारवाई करून घ्या.
माझ्या
एवढ्या कोटी रुपयाचा तुम्ही सावंतवाडी शहराचा कराच्या रूपात नाही इलेल्या पैशांचा नुकसान केल्या, एका जबाबदारी मग तुमची असा.
म्हणजे ह्याच ऑफिसरने,
मग यांच्यावर कारवाई वाढवा त्यांचा रिपोर्ट.
एक मिनिट, ह्याच ऑफिसरने ना म्हणजे माझ्या समोरचा
समजलं साहेब?
याच्या पूर्वी काम केलेलं आहे.
रस्ता खराब झालेला, मी त्यांना सांगितलं, त्यांनी लगेच त्याचं बिल थांबवलं आणि त्याचं बिल दिलं नाही शेवटपर्यंत.
आपल्या ह्याच्यामध्ये
म्हणजे यांनी जे मध्ये कामं केलेली ती, मग हे आताच का होतंय? याच्यावर तुमचा कोणाचा कंट्रोल नाहीये म्हणून तुमचं हे सगळं वाटेल तसं चाललंय की का चाललंय? कारण त्यावेळी हे होते, नगरसेवक होते, नगराध्यक्ष होते, सगळे होते.
अशी कोणती
हो साहेब, मी सांगतो, हे बोलतीलच. मी सांगतो, एक काम झालं ना, पालव साहेब आमचे इंजिनियर होते, काम झालं की एका कामावर चारदा जायचे, किती झालं बघायचं, बिल काढताना तुम्ही बिल करा, राहुल तुम्ही करा, तुम्ही जाऊन माप घेऊन या, हे घ्या, आणि त्याचं बिल एवढं काटोपरपण व्हायचं. आज 2.5 वर्षात तुम्ही जर सगळी माहितीच्या अधिकारात घेतली की नाही, इस्टिमेट हवाच्या सव्वा केली आहे, एवढा गटार बांधला 11 लाखाचा, हे पूल बांधलं 15 लाखाचं, लाखाशिवाय यांची कामं नाही आणि एकही काम धड झालेलं नाही, केलेलं नाही, हे कधी का साईडवर गेलेले नाही काय. आणि फक्त पूर्ण इस्टिमेट काढायचं, त्याचं बिल करायचं आणि पूर्ण बिल काढून पालव साहेबांची एवढी इस्टिमेट तपासा, झालेली कामाची सगळी इन्क्वायरी करा. एक काम समजा 5 लाखाचं काम असलं, कॉन्ट्रॅक्टर बोंब मारायचे, पालव साहेबांनी आमचं बिल बघलं, 5 लाखाचं काम असलं आणि 2.5 लाखाचाच बिल काढल्याने, 3 लाखाचाच काढल्याने, एवढी कटशाट केल्याने. आता हे का होणार नाही, का होत नाही हो? आता तुम्ही कुठची मापं घेता?
झालेल्या कामाचे
हा हो, गर्दीतला गटार केला तुम्ही, 11 लाखाचा गटार तो राहुल, 11 लाखाचा गटार तो तुका कितींदा सांगलंय, झालेल्या कॉन्क्रीट असलेल्या कॉन्क्रीट वर नेऊन ह्या मारल्या. हा
2 मिनिटं. हे बघा, जाग्यावरती माप घेतल्याशिवाय गटर बांधली, त्याची डिझाईन नाही. आता एखादी एखादी हे बघ, लक्षात सांगतो, मला बोलायला दे. एखादी नाल्याची भिंत बांधायची असेल त्याचे डिझाईन नको, त्याची किती किती लांबी रुंदी त्याची नको, 3-3 फुटाच्या रुंदीचे हॉल बांधले म्हणजे एस्टिमेट संपवलं.
एस्टिमेट प्रॉपर.
तुम्ही कधी जाऊन जागेवरती बघितलं? सीओ म्हणून मी तुम्हाला विचारतो, तुम्ही जागेवरती जाऊन कधी बघितलं?
नाही आपले एकमेव रस्ते किंवा कामं चालू असतात, त्यांच्यावर माणसं सुद्धा सगळ्या जागेवर नाही तसं जाणार होत शक्य.
तुम्हाला आता पण तुम्हाला मी आता पण दाखवतोय, त्या ठिकाणी त्यांनी 3 फुटाची भिंत बांधली, ज्या एस्टिमेट नसलेलं भिंत बांधून ते एस्टिमेट सगळं झिरवलंय. हा हा म्हणजे
काही गरज नसताना साहेब, गरज नसताना
अशी बाब निदर्शन
गरज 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 नसताना हा
एक एक मीटरची वॉल टाकली आहे, त्याचे पैसे दुसऱ्या ठिकाणी वापरता आले असते.
हा किंवा ते दोन नाला पूर्ण झाला असता.
ज्या ठिकाणी 9 इंचामध्ये भागलं असतं, 9 इंचामध्ये भागलं असतं, एक एक मीटर वापर केलाय.
तीच पद्धत गटराची आहे. आता 11 कोटी रुपये, 11 लाख रुपयाचं ते गटर सांगताय, काय गरज होती?
गरडचं म्हणत होतो.
हा, एक सांगतो, वारंगवट संजय सावंतकडनं रस्ता केला, कॉन्ट्रॅक्टरने बोर्ड नेऊन क्लासिक रेसिडेन्सी लावला, रस्ता कितपर्यंत केला हो?
वारंगवाडमध्ये जेलकडनं हे आपले संजय सावंतच्या तिकडनं रस्तो केले. तो रस्तो तुम्ही कॉन्ट्रॅक्टरनी बोर्ड क्लासिक रेसिडेन्सी पर्यंत लावलो, म्हणजे संजय सावंत अर्धवट ह्या होती बघा त्या बिल्डिंग पर्यंत. रस्त्याचं काम कितपर्यंत झाला? रेड आमचे इंजिनियरचे पूर्वीचे रेडकर होते, त्यांच्या घरापर्यंत होता. पुढे 100 मीटरचा कामाचं बोर्ड नेऊन लावतात कॉन्ट्रॅक्टर. लोक मग ते विचारी होते, बाबा हे पैसे तू खाले काय, तुझं लक्ष नाही. मग तुम्ही काय एवढा लांब कसं केलं बोर्ड? एस्टिमेट किती लाखाचं ते? हा? मग बोर्ड इतके काम करू नाही तर बोर्ड एवढा लांब का? त्याच्या 0 to 100 हे कसं तुम्ही घालता?
साहेब, प्रचंड मोठा भ्रष्टाचार आहे,
मोठा भ्रष्टाचार आहे याच्यात.
आपण
प्रचंड मोठा. लक्षात घ्या, मी हे बघा, मी आज आणलंय, लक्षात घ्या, माझ्याकडे मी संपूर्ण शहरात मिळून तुम्हाला दाखवतो.
माझी विनंती असेल, आपण साहेबांना बोलून घ्यायची, त्या दोन्ही क्रॉस होईल पाहिजे. आपण सगळे ती एक क्रॉस होईल पाहिजे. जर तशी आवश्यकता तिथे खरंच होती का, त्यांची आम्ही नक्कीच पाहणी आवश्यकता असेल तर काय आपलंही म्हणणं काहीच नाही.
कशासाठी तिथे जिरवला? शहरात आणि काय सुविधा नाही आहेत का?
शासन
का त्याच्यासाठी पर्टिक्युलर तो पैसा आलेला का?
त्या तेवढ्याच कामासाठी
बिल्डर सर तुमच्या काही त्या ठिकाणी लागेबांधे आहेत?
शासन
मला ते कुठपर्यंत येणार ते सांगा.
साहेब, एक काम करूया,
नाही साहेब, तुम्हाला सांगतो, ती गरजच नाही तिथे.
हा
बरं,
मी सांगतो तुम्हाला साहेब, ते निव्वळ आणि निव्वळ त्या बिल्डरांसाठी केलेलं आहे साहेब.
साहेब, तसं जर प्रकार असेल ना तर आम्ही काम थांबवतो. मी स्पष्टपणे इथे सांगतो, एकदा साहेबांनी नाही नाही नाही, आता जे झालं दुसरा जो टप्प्यातला निधी आलेला आहे त्यांची
काम झालं ते साहेब.
तुम्ही बघा ना साहेब, ते
कामं
हे
तो
एक्झॅक्टली मी तेच म्हणतो.
बघा, आम्ही कुठची
बंदिस्त नाला भरून कुठपर्यंत पोहोचणार ते बघा.
जाऊया आता तिथे, तिथे जागेवर जाऊया, तुम्ही बघा.
कामं थांबवण्यासाठी आम्ही आलो नाही, लक्षात घ्या.
नाही नाही, अजिबात नाही. तुम्ही म्हणून नाही, तुम्ही म्हणून नाही बोलतोय.
दुसरं
आवश्यक आवश्यक जी आहे ती कामं व्हायलाच पाहिजेत, त्याला तिथं कुठे हे नाही.
आवश्यक नसेल, आवश्यक जर नसेल तर मग आपण सध्या थांबवूया.
परंतु
शहरातले जे गरजा आहे त्याला प्राधान्य द्यायला पाहिजे काय मला सांगा.
100%, 100%.
साहेब, तोच नाला करण्याचं प्रयोजन काय आहे?
थांबतो
हा, तोच नाला करायचा
हा,
2 मिनिटं
प्रवेश.
तोच एक नाला तुम्ही बंदोबस्त करता
साहेब. अप्रोच रोड मेन रस्ता, हा मेन रस्ता खाली किती आहे? 3 फुटाने, आणि हा स्लॅब 2 फुटाने वरती आहे. मग जर ह्याच रस्त्याला त्याचा वापरच होऊ शकत नाही, बरोबर ना? हा, मग हे चुकीचं नाही तुमचं नियोजन?
100% बरोबर.
पुढचा स्लॅब ड्रेन आहे ना, तो पण आता नवीन.
तर स्लॅब ड्रेन तुम्ही उंच कराल, परंतु त्या साईडने चढावं नाही.
हां,
मग माझ्याकडे खोटं नाही बोलू शकत हो कुठं
नाही नाही, पण साहेब.
आणि कुठे पोहोचणार असं सांगा ना मला.
तर तरी जर करायचं झालं ना तरी जे मी सांगतो भाव्यांपर्यंत तुम्हाला रस्ता उचलावा लागेल,
हो,
100% बरोबर.
हे याच्या बरोबर झिरो आणायसाठी भाव्यांपर्यंत आणि तिथं वरच्या इकडं तुळसूलकरांपर्यंत, म्हणजे किती किती खर्च आहे त्याला, ते त्याला किती खर्च आहे, म्हणजे चुकीचं तुम्ही बोलू शकत नाही.
हो हो, बरोबर. ते त्या स्लॅबची हाईट वाढवणं गरज आहे. पाणी
इथं कोण बसलाय ते लक्षात घ्या,
पण त्याची.
हो साहेब.
लक्षात घ्या. एका शब्द सांगतो, बांधकाममध्ये प्रचंड भ्रष्टाचार आहे. बांधकामचे केलेले मार्च, एप्रिल, मे ह्या तिन्ही महिन्यातले रस्ते सगळे चेक करायचे, जे दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई करायची. बांधकाम विभागाचा विषय इथं संपवतो. चुकीच्या पद्धतीने काम चाललंय आणि ह्याची बिलं काढताना विचारपूर्वक काढा. काय याची बिलं काढताना आणि जर तिथं जर अडचण निर्माण झाली मग कोणी वाचवायला येत नाही, लक्षात घ्यावं. याचं तर मी सगळं सगळं गेलोय. तुम्हाला वाटेल हा मोठा आहे तो मोठा आहे, काय चालत नाही. ज्या दिवशी आम्ही बसू ना रस्त्यावरती सगळे बाहेर पडेल. कुडपकर असं नाही, ह्याच्याच ऐकणार आणि त्याचंच ऐकणार. आमच्या आमच्या मंडळात आम्हाला ताकद आहे आणि प्रत्येक वाचवण्याची हिंमत आहे आमच्याकडे.
सगळे 15 ऑगस्टाला बसून आहात.
आमच्याकडे हिंमत आहे. म्हणजे ह्यानीच सांगितलं काम करणार, त्यानेच सांगितलं काम करणार, नाही चालणार.
गाळे दिल्ली आम्ही स्टॉप करतोय.
हा नेतृत्व हे बघा, आंदोलन करून नेतृत्व निर्माण केलंय, आंदोलन करून नेतृत्व निर्माण केलंय.
कलेक्टर म्हणतो 332 खाली 338 खाली स्टॉप करायला लावले.
हाच मोठा आणि हाच त्या पदावर हाच करणार, चालणार नाही. सामान्य जनतेचं पण ऐकलं गेलं पाहिजे, सामान्य नागरिकांचं ऐकलं गेलं पाहिजे, गरिबांच्या गरीब लोकांचं ऐकलं गेलं पाहिजे, गरिबांच्या गरीब लोकांचं काम व्हायला पाहिजे. तुम्हाला वाटलं की मी हेच करणार नाही, त्यांनीच तोच वाचवणार, नको. जर ताज लागली तर पुढचं जीवन जगताना, आयुष्य जगताना अडचण होईल. तुम्हाला वाटलं असेल आता मला विचारणार कोण नाही, आणि तुम्ही अशा टप्प्यावरती उभे आहात, लक्षात घ्या की तुम्ही नको त्या वेळेत नको तर करून बसले. तुमचे तुम्ही आता लेखी कबूल दिली, माझा शेअर आहे 100% योग्य आहे MD वरती. आज सगळ्यांच्या ह्याच्या समोर दिलंय, कोण कोणाला वाचवायला येत नाही, लक्षात
साहेब, रस्त्यांवर
हो साहेब, हो साहेब.
घ्या. 2 मिनिटं, 2 मिनिटं, कोण कोणाला वाचवायला येत नाही, हे बरोबर. आमच्या हातात पण आमच्या मनगटात ताकद आहे. वाटेल कोपरमध्ये तर पाणी काढू, असं नाही काय.